यशवंत तात्याला 100% मत आहेत.
बर.
हा.
आणि खरे साहेबांना?
खरे ती कसं माहित आहे, तेवढी कुठं दर 4 टिप्पर टाकलं म्हणून काही होत नसतं. दिले खरे म्हणजे 13 लाखाच दिलं म्हणून काय झालं? 25 कोट कशाला म्हणते ती, 13 लाख कशाला म्हणते ती?
बर बर
हा, ही तफावत कुठंच तुम्ही घालू शकत नाही.
बर.
त्यामुळे यशवंत तात्याच्या तोडीचा माणूस कोण अपक्ष जर उभारला तर यशवंत तात्या येणार आहे.
बर.
आता यशवंत तात्यानं आमच्या गावात महागांधी जी काम झालं नाही आतापर्यंत, ढोबळ्याच्या काळात झालं नाही. ते यशवंत तात्यानं काय असेल आमच्या जैन मंदिराला सुद्धा, बाबा मी एक छोटा कार्यकर्ता असताना आमचे कार्यकर्ते तिथं गेलं, त्यांनी आमच्या निधी 20 लाख रुपये दिला जैन मंदिर.
राजू खरेंची.
आता काय माहिती ती कुठं आणून देते ते.
बर.
हा?
ते म्हणते मी काम लय केली.
काय केलंय, कुठं केलंय?
रस्ते काम केली, पाणी दिले.
कुठली केले? कुठं काय 1-2 किलोमीटर टाकला म्हणून झालं काय ते? काय कोणाला तर दिलं म्हणून तशी यशवंत ती बरोबर आहे, ती करू शकत नाही ना.
नमस्कार, लोकशक्ती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार यशवंत माने हे अजित पवार गटाकडून तयारी करत असून त्यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी आणला आहे असं जाहीरपणे सांगितलं जात आहे. त्यांच्याबरोबरच आता ह्याच मोहोळ मतदारसंघातून उद्योजक राजू खरे हे देखील तयारी करत आहेत. त्यांनी देखील अनेक विकास कामं केली आहेत असं दाखवलं जात आहे. नेमकी काय प्रतिक्रिया आहेत किंवा काय प्रकार आहे, नेमकी खरंच विकास कामं या भागात झालीत का? आज आपण या सरकोली गावातून शेतकऱ्यांच्या कडून ऐकून घेणार आहात. काय आहेत प्रतिक्रिया विचारूया आपण. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
अनिल भोसले.
अनिल भोसले. बरं, काय विधानसभे निवडणूक लागल्या, यशवंत तात्या माने, राजू खरे तयारी करतायत.
बर. यशवंत ते कामं चांगली केली ती.
यशवंत त्यांनी काम चांगली केली, पण राजू खरे तर प्रत्येक वेळेला तर कार्यक्रमात ही टीका करते की कामं केली नाही, ते पाणी नाही.
कोण म्हणतो ना?
राजू खरे.
ते म्हणत असेल, पण आम्हाला केलेली आहे ती ना.
बर.
यशवंत त्यांनी भरपूर काम केले, तालमीला दिले, देवळाला दिले, पर्यटकला दिले, रस्ते दिलेत.
हा. मग आता राजू खरे कसं काय, कुठून रस्ते देते ते?
हो.
म्हणजे त्यांची कामं रस्ते कशी काय व्हायला लागले?
कोणाची?
राजू खरेंची.
आता काय माहिती ती कुठं आणून देत ते.
बर.
हा.
ते म्हणते मी कामं लय केली तिथं.
काय केलंय, कुठं केलंय त्याने?
रस्त्याची कामं केली, पाणी दिले.
कुठली केले? कुठं काय 1-2 किलोमीटर टाकला म्हणून झालं काय ते? काय कोणाला तर दिलं म्हणून तशी यशवंत ती बरोबर आहे, ती करू शकत नाही ना.
बर बर बर.
हं?
पण त्या पाणी टँकर चालू केले मध्ये, उन्हाळ्यात पाणी नव्हतं म्हणते ते.
कुठं केले कोणा? कुठं नाही, आमच्या तिकडं काय नाही हो.
बर. रस्त्याची कामं परवा तुमच्या गावात पण बरेच उद्घाटन झाले.
आमच्या गावात तर नाही. काय एक झालं ते देवळात तेवढे झालं, त्याने दिले आपले तेवढं, दुसरं काय नाही मग.
बर. बाकीच काय नाही.
काय नाही, काय नाही.
काय होईल वाटतं विधानसभा?
यशवंत त्या.
यशवंत ते माने.
हो, 100%.
बर. काय निधी मिळालाय गावाला?
होय, भरपूर.
भरपूर मिळाला.
2-3 कोटी रुपये निधी दिलाय त्यांनी. तालमीला दिलाय कोटभर रुपये, पुन्हा पर्यटकला दिलाय कोटभर रुपये, जैनाई मंदिराला दिलाय, रस्त्याची कामं केली ती, समाज मंदिरा इकडे तिकडे कुठं काय असेल ते रस्ते पाणी केले त्यांनी.
बर.
आता हे बंधाऱ्याचं अजून रुंदीकरणाचं दिलंय, अजून काय द्यावं त्यांनी तात्याने?
ती म्हणते की राजू खरे दिलं नाही म्हणते.
कोण म्हणतं दिलं नाही?
जाहीर सभेत
आता ते कागद बोलतील ना यशवंत तात्याची, पण दिलेली लोक बोलतील ना इथं.
कागदावर जाईल काम म्हणताय.
कोण म्हणतं? आणि झालेली कामं या म्हणावं दाखवतो झालेली कामं. काय खऱ्याला बाबा हे कामं झाली नाही झाली दाखवून देऊया आपण, झाली ती नाही ती.
ह्याच्या अगोदर कधी राजू खरे दिसले होते?
कवाच नाही बाबा, कवाच नाही. हे आता एक महिन्या 2 महिन्यातच कुठं आलं काय माहित नाही.
बर, काय उद्योग काय आहे त्यांचा?
काय आपल्याला माहित नाही, आपण कशाला एवढं मग त्यांचा काय उद्योग आहे काय बोलाय आले ते एवढं खरं
खर्चात केलं म्हणते काम.
ते काय आपल्या स्वखर्चात केलं कसं केलं आपल्याला माहित.
काल पवार साहेबांची भेट घेतली त्यांनी, राजू खरेंनी.
कोणी? ते काय आपल्याला काय माहित आहे ते कोण आता पवार साहेबाची घेते का अपक्ष आहे का त्याचं काय आहे.
बर, काय फरक पडलं गावात?
काय सुद्धा नाही, यशवंत त्यालाच भरपूर जाणार आहे.
जाणार.
हो.
बर, निवडणूक लागली आहे.
बर.
आमदारकीची आता.
हा.
काय आहे ते काम आमदारांनी केलेली?
आहेत की आमदारांनी केलेली.
बर.
रस्ता इथं, पुन्हा रेशन व्यवस्था फुकट केली आहे.
बर.
पुन्हा हीच कामं केली, दुसरं काय केलं? निधी दिलाय पाक समजा हरिजन वर्गात, ह्याच्या वर्गात, रमाईनगर, कुठं बाबासाहेब नगर
काम आहे ते.
काम आहे ती केली ती म्हणजे वर कामं भाजपच्या काळात झाली पण ती खेचून आणणं ग्रामीण भागात माने साहेबाचंच काम आहे हो.
बर.
काय नाही.
आणि खरेंचं
खरंच आहे, खरंच आहे आवाज आहे.
बर.
होय.
आवाज आहे का काम आहे?
नाही, काम नाही दिले. कामं म्हणजे झाली ती गावगणी गावगणी भरपूर पैसे दिले त्यानं, देऊळ बांधून दिलं, लाखो रुपये दिले त्यानं. खरे साहेबांनी पैसे दिले तर भरपूर दिले.
देऊळ बांधून दिलं मत पडते.
मग पडणार की बघता काय माहित आहे काय परिवर्तन करायचं असलं तर ती मत खऱ्याला पडणारच की. म्हणजे का काय राजकीय तुम्हाला माहित आहे दुखणं कुठं असतं.
ह्याच्या आधी कधी दिसलं नव्हतं राजू.
राजू खरे मुंबईला होतं.
बर. हा.
पण ती शिंदे साहेब पी इकडं तिकडं भांडी वाट ही वाट समजा गोरगरबाला चांगली केली त्यानं, कामगारांना कुठं शिक्षणा खर्च कुठं निधी चांगले केले. बाकीचं नाही काय खऱ्याची माझी माझी ओळख पण नाही माने साहेबाची नाही, पण ती माने साहेबाची मला म्हणजे पळूस सरकुरी रस्ता त्यानं केला, खेचून आणला इकडं.
बर.
आज पत्र आमच्या वडिलाची आपदा होती रस्त्याने जायची, आमची बी 65-66 वर्ष झाली ती आपदा होती. आणि ती रस्ता त्यानं केला चांगला. आता मग आमची लेकरं बाळ तर त्या रस्त्याने चांगली जातील म्हणून तर चांगला केला रस्ता.
काम आहेत चांगली.
काम आहे तिथं.
काय नाव आहे?
संतोष शिवाजी भोसले.
निवडणूक लागली आता.
हां.
काय विधानसभे यशवंत तात्या तयार करते, पलीकडे राजन पाटलांचा सपोर्ट आहे, इकडं राजू खरे पण तयार करायला लागले.
बर. बर. बर.
काय होईल वाटतं?
आता दोन्हीला सारखं मतदान होईल आमच्यात, राजू खऱ्याला बी होईल आणि यशवंत मान्याला बी होईल. दोघांची कामं चालू आहे ती.
बर. हा.
मग आता काय दोघांनी त्यांनी रस्ते दिले तर ही मुरुम भरते, दोघांची चालू आहेत कामं.
बर बर हां.
त्यामुळे आता दोघांचं हाहीच आम्ही सांगणार तुम्हाला.
बर बर. पण ते सत्ताधारी आहेत, आमदार आहेत.
हा, त्यांनी रस्ते केलेत की.
हां.
होय.
पण ते राजू खरे कधी याच्या अगोदर दिसले होते का?
अगोदर नव्हते, पण ह्या वर्षात आले आता लोकांना मागेल त्याला रस्ते दे. आता मंदिर एवढं मोठं बांधले आमच्या गावात त्यांनी बी 10-12 लाख रुपये त्यांनी दिले, देवीचं मंदिर बांधलंय.
हां. हां.
यशवंत मानेने बी रस्ते केले, दोघांचं काम चालू आहे आता.
बर बर. पण विधानसभेला काय होईल, मतदारसंघातनं काय होईल?
आता मतदारसंघात आता काय अजून तिकीट जाहीर होत आहे ना लोकांना, अजून काय तिकीट फिक्स झालं नाही अजून, काय आहे की अजून चालूच आहे खडबड.
आता झाली यशवंत तात्यांचं जाहीर झाले.
ते म्हणते राजन मालक जायचं म्हणते तिकडे पवारकड, त्यामुळे ते आरळच आहे की आता काय.
हां. बर बर. हां. मग अजून मग फिक्स नाही, पण विधानसभे उमेदवारी जाहीर करून ती कामाला लागली ती सगळी महायुतीतनं.
नाही अजून फिक्स नाही. लागली लागली ती, पण अजून फिक्स नाही. आता फिक्स झाल्यावरच कळणार काय आहे ते.
बर. नमस्कार.
नमस्कार, हनुमंत भोसले बोलतो.
काय बर, काय विधानसभे निवडणूक लागली आहे, काय होईल गावात ना आता?
हा हा, काय होत नाही, यशवंत तात्याला 100% मत आहे.
बर. आणि खरे साहेबांना?
हा, कोण खरे ती कसं माहीत आहे, तेवढी कुठं दर 4 टिप्पर टाकलं म्हणून काही होत नसतं. दिले खरे मंदिर ते दिले 10-20 लाखाची कामं.
हां.
परत यशवंत तात्यानं जवळजवळ 20-25 कोटीची कामं सरकोली गावात दिली ती.
हां.
मंदिराला, भैरवनाथ मंदिराला 3-4 कोटी दिले, तर जैन मंदिराला 40 लाख दिले, तर मुस्लिमांचा दर्गा बांधायला त्याला 20 लाखाचा निधी मंजूर आहे. शाळेला जवळजवळ 50 एक लाख निधी मंजूर आहे तात्याचा. त्यामुळं दुसरा कोणी जर आला तर इथं टिकत नाही.
हां. बर
रस्ता मी जन्मल्यापासून आज तागायत यशवंत तात्यानंच डांबर टाकले रस्त्याला.
बर. अगोदर झालं नव्हतं?
अगोदर नाहीच, मी जन्मल्यापासून मला तात्यानंच टाकलेलं दिसले डांबर.
बर. हां.
मग मी 38 वर्षाचा आहे, मध्ये आधी कोणीच टाकलं नाही डांबर.
ही पहिलं ह्याच्यात होतं की भारतनानगर मतदारसंघ होता की भारतनाना, त्यांनी केलं नव्हतं का?
कुठला नाही नाही नाही, मोहोळ आहे, नाही कोणीच टाकलं नाही म्हणतोय तर.
बर
हा, डायरेक्ट यशवंत तात्यानं. आणि आमची जवळ 2 टर्मला इकडं जायते.
बर. हां,
हा, मग भारत नानाचाही 17 गाव इकडे जोडले ते मोहोळला, त्यामुळं त्याचा विषयच नव्हता इकडं.
ते आहे की. हां, पण अगोदर केलं नव्हतं. तुम्ही म्हणता आता डांबर टाकलं नाही.
अगोदर आमदारच नव्हतं ना.
नाही, अगोदर भारतनानगर असताना केलं नव्हतं.
मी जन्मल्यापासून आज तागायत आत्ताच डांबर पडलेला आहे.
बर.
हा, पहिले
मग आता हे राजू खरे तुम्ही म्हणताय 4 टिपर टाकलं म्हणून होतंय का? तर राजू खरे रस्ते बिस्ते करायला चालू केले, पाणी टँकर दिले.
नाही करू दे की ते, मी राजू खऱ्याला नाव उठवत नाही, करते म्हणजे अभिनंदनच त्यांचं.
केले त्यानं, त्याचं बी काम सांग की राजू खरे. आता 13 लाखाचं मंदिर बांधून दिले गावाला आता.
13 लाखाच दिलं म्हणून काय झालं, 25 कोट कशाला म्हणते ती, 13 लाख कशाला म्हणते ती.
हा.
बर बर.
हा हा, ही तफावत कुठंच तुम्ही घालू शकत नाही.
हां. बर बर.
त्यामुळे यशवंत तात्याच्या तोडीचा माणूस कोण अपक्ष जर उभारला तर यशवंत तात्या येणार आहे.
हां. बर.
हा,
आता तुतारीकडे गेले काल परवा भेटून आले, काय त्याचा फरक पडेल का?
कुठं तुतारीकडे जाऊ नाही तर कशाकडे जाऊ, यशवंत तात्या अपक्ष उभारलं तरी आम्ही त्यांच्याच माग आहे, त्यामुळे त्याचा विषय नाही बाकीचा.
बर बर. पण आता ही राजू खरे म्हणतंय की नुसता हा निधी तुम्ही सांगता 13 कोटी दिलाय आणि ही 13 लाख कोटी 25 कोटी.
13 नाही 25 कोटी. हा,
हा, ही तफावत कुठं काढा, पण ती राजू खरे म्हणतोय की नुसता कागदावर हा खेळ आहे.
नाही नाही, अहो कागदाव कशाच, मी काय म्हणतोय, मी जन्मल्यापासून आज तागायत रस्ते झालं नव्हतं, ते आत्ता तात्याने करून दावल्यात.
बर, मी कागदावर
मग मी आज 38 वर्षाचा आहे. 38 वर्षात मी पहिलीला होतो त्यावेळेस डांबर टाकलेलं, ते आज डायरेक्ट 38व्या वर्षी पडलेलं आहे.
राजू खरे म्हणते गेटकेन उमेदवार आहे.
नाही, गेटकेन असू नाही, अपक्ष म्हणतोय मी.
हा,
अपक्ष उभारलं तर आम्ही यशवंत तात्याच्या मागे आहे.
ती गेटकेन म्हणून टीका करते सर. गेटकेन आहे, पार्सल आहे.
करू दे हो, टीका करायला काय, टीका कोणी करते, करायला काय, मी सुद्धा करतोय, मोदीला करतोय टीका, मग करायला काय त्याला काय, टीका कोणी कोणावर करते.
हा हा बर,
परंतु ही कोण काही म्हणत आरोप करत असतील, कोणी कमिशन खाल्लं काय, अहो केलं तर तुम्हाला मिळतंय ना, तुम्ही काय तो न करता कशाला उभं इथंच बसून.
ती काल आतापर्यंत एकनाथ शिंदेकडे होते, काल अचानक पवार भेट घेतली, ह्याच्या मागणं काय आहे
मी काय म्हणतोय माहिती आहे, ती अपक्ष म्हणणं जरी तात्या उभारलं तरी निवडून येणार आहे.
खऱ्यांच?
खऱ्याला तर नाही. आता मग इथून पुढचं त्यांचं काय असेल ते.
निवडणूक लागली आता,
अजून पुढं आहे, लांब आहे.
आता झाली जाहीर होते 8-10 दिवसात.
हा,
चर्चा चालू आहे, निवडणूक लागणार आहे 10 दिवसात जाहीर होणार आहे म्हणून.
आम्ही काय आता तुतारीला टाकणार आहे.
तुतारीला म्हणजे कोण, तुतारीकडे कोण आज उमेदवार नाही तुतारीकडे.
तर तुतारी आपले यशवंत माने.
तुतारीकडे कुठं आहे?
मग कुणीकडे?
अजित पवार गटात आहे, महायुतीत, घड्याळाकडे आहे.
मग यशवंत मानेकडे. मग
बर, मग तुतारी नाही.
ते आम्हाला सांगता येत नाही, मग कुणीकडला आहे. मग त्या माणसाचं कामं चांगली आहे ती.
बर बर, हा बर. काय केलं ते जरा गावात काम तर केली त्या गावात केली ते.
हा, काम भरपूर, काम भरपूर काम
बर, लोक टाकतील का मत?
टाकते ती. आता काय ज्या त्या मनात मालक कोण आहे का असं नाही.
हा, आणि जे आता पण राजू खरे बी तयार करायला लागले.
हाय त्यांची तयारी आहे. मग आता त्यांचं मग किती आहे ते काय आपल्याला माहिती आहे.
हा
बरोबर आहे तुम्ही म्हणताय, पण आपल्याला काय, हा जे ते इच्छेचा प्रश्न.
हा बर बर, कामं तर केली द्या यशवंत, काम तर केली द्या.
काम केली भरपूर.
बर, काय निवडणूक लागली?
लागायची आहे अजून,
बर, हा, पण तीच आता जाहीर होणार आहे 8-10 दिवसात.
होणार आहे जाहीर.
हा, काय होईल वाटतंय?
आम्हाला वाटते राजू खरे.
राजू खरे का? राजू खरे का?
म्हणजे त्यांचं बरेचसं न कुठल्या पदावर नसताना, कुठलं काय ही नसताना त्यांनी भरपूर गावात म्हणजे जनसंपर्क वाढवला लोकांच्या.
हा
म्हणजे आता इथं आंबाईचं देऊळ, रस्त्याला मदत करणे, कुणाचं काय जरा काय झाले की तातडीनं पदावर नसताना येणं म्हणजे जरा थोडं पदावर असल्यावर कोणी येऊ शकतं, पदावर नसताना येणं ही मोठी सगळ्यात हे.
हा बर
साहेबराव एकमल.
बर, निवडणूक लागली आता, काय होईल वाटतं?
हां, यशवंत तात्याचं काम चांगलं आहे.
बर, यशवंत काम तर चांगलं आहे का नुसतं म्हणायचं पुन्हा आहे का?
नाही नाही, गावाला निधी चांगला भरपूर दिलेला आहे.
बर
दलित वस्तीत असो कुठं बी असो, त्यामुळं यशवंत तात्याला काय तोड नाही. आता कोण बी इलेक्शन आल्यावर कोण बी देत असते, करत असते.
बर बर, हा,
तात्याचं काम चांगलं आहे.
राजू खरे बी आले आता.
मग आले ती.
बर, काय होईल वाटतं?
राजू खरेला ते त्या मर्यादित पडतील, तात्याला ते त्या मर्यादित पडतील.
राजू खरे चालेल का?
नाही, तात्या चालेल.
तात्या चालेल.
त्यापेक्षा तुतारी जास्त चालेल, म्हणजे काँग्रेस भाजप सोडून कुठलाही उमेदवार चांगला चालेल.
बरं बरं. आता त्यांची काम आहे ते
काम आहे ते या 17 गावात आमच्या भरपूर काम आहे ते.
नमस्कार.
राम राम.
काय चालू?
काय नाही.
बर, काय निवडणुकी वारं?
निवडणूक चांगलं आहे वातावरण तुतारीला.
तुतारीला.
हा, तुतारीशिवाय आम्ही मतदान करत नाही.
तर हाय उमेदवार नाही तुतारीला.
आज जे उभं राहील त्यालाच आम्ही मतदान करणार आहे. आज हे त्याचं कार्य चांगलं आहे, पण आम्ही तुतारीशी मतदान करणार नाही.
यशवंत तात्या निवडून येईल का? बर
यशवंत तात्या उभा राहिला तर तुतारी कोणत्या त्याला मतदान करणार आहे.
बर बर हा.
जे तुतारीचा माणूस उभा राहील त्याला मतदान आम्ही करणार, दुसऱ्याला नाही करणार.
बर बर. ते राजू खरे उभा राहिला.
काय उपयोग नाही होणार नाही कोणाला.
बर.
तुतारी जर तिकीट मिळेल त्यालाच मतदान करणार आहे, कोणाला काय मिळणार?
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय?
पांडुरंग भोसले.
बर, निवडणूक लागली आता विधानसभेची, तयारी बरेच जण करायला लागलीत आता, आरोप प्रत्यारोप चालू आहे इथं.
होय. हाय. चालू आहे ती.
बर, काय होईल वाटतंय आता? यशवंत तात्या माने आहे तिकडे, तयारी चालू आहे, तिकीट जाहीर झालंय, दौरे चालू आहे.
आता काय तात्या असू द्या नाही कोण असू द्या, लोकशाही आघाडी, महाराष्ट्र लोकशाही आघाडी.
बर, कोण महाराष्ट्र लोकशाही आघाडीत कोण आहे?
काय कोणाला तिकीट देणार? राजू खरे असू द्या नाहीतर अजून दुसरा कोण असू द्या.
बर.
जी मशाल, पंजा, तुतारी कोणाला मिळेल त्याला दे.
बर बर
आणि दुसरी गोष्ट हे तर करायचं आहे, पण शेवटी निर्णय आम्ही आहे भालकी पार्टी माणसं. भगीरथ दादा जी सांगतील त्या हिशोबानं होईल गाव.
बर बर. शासनाने लाडकी बहीण योजना आणली, 1,500-1,500 रुपये देते आता.
आता 1,500-1,500 काय आता इलेक्शनसाठी आणलेली योजना आहे, ह्याचं काय एवढं महत्व आहे हो?
बर
लोकांना सगळं कळतंय. ही काय इलेक्शनसाठी बाबा आता जी खिशातनं जी पैसा वाटायचा ते आपलं सर शासनाला पैसा वाटायला लागली. दुसरं काय
बर बर. त्याचा परिणाम होणार नाही का?
काय होणार नाही.
बर.
लोक कोण सुद्धा ऐकत नाहीत.
नाही.
सध्या फक्त महाविकास आघाडी.
काय नाव काय?
सचिन भोसले.
बर, काय होईल वाटतंय?
काय ना, आम्ही भगीरथदादा सांगतील त्यांना देणार.
भगीरथ दादा. पण भगीरथ दादाचं बी अजून काय फिक्स नाही, कुणीकडे जायचं काय जायचं.
काय नाही ते आता ठरलंय आता प्रणित शिंदेनं मागणी केली आहे पवार साहेबाला सगळ्यालाच.
पण मागणी करून पण पवार साहेबांनी सोडलं नाही अजून.
अहो अपक्ष उभा राहू द्या, ते सगळं त्यांना होणार.
बर, अपक्ष राहिल्यावर पाठिंबा मिळत नाही म्हणावा आता.
अहो 1,05,000 गेल्या वर्षी मतं घेतली ते, मग अजून पण आहे ना तसं वारं वारं आहे, बदल होत नसतो.
अहो ती गेल्या वेळा गेले की आता. आज वार थोडंफार बदल झाला की आता. कसं काय
यंदा बदल चांगला करायचा आहे. हा चांगला करायचा.
चांगला करायचं आहे, पण तुम्ही तिकडे नाही कसा बदल करणार?
अहो काय भाजपनं काय येऊन काय केलं? गॅस होता 600 रुपयाला, हा आज 1000 रुपयावर गॅस आहे.
हा हा
शेतकऱ्यासाठी खाजं लागतंय, खाजं मुलकाचं महाग झाले.
बर.
काय मग सुविधा काय आहे मग भाजपची?
1,500 रुपये द्यायला लागली लाडकी बहीण योजनेला.
काय देऊन काय करायचं? ही फसवी योजना आहे हो. काय सगळ्याला सरस आलं तर का कुणा खात्यावर सोडलं सरस सगळ्या काय सगळे कुठं आले अजून?
आली मग ती सगळी नाही का?
नाही अजून आले.
बर.
हा,
पुन्हा तिथे काल 2 रुपये अजून अनुदान वाढवले.
कशाच वाढवून काय नुसतं कागदपत्र का आहे हो.
बर.
हा, तर मग तसं रेकॉर्डला सगळं पक्क ही आहे का? GR काढला आहे त्यांनी?
दिले मग ती वाढवून 5 रुपये अगोदर दिले.
नाही नाही नाही, काय सुद्धा शेतकऱ्यासाठी काय सुद्धा नाही सरकारचं.
बर.
नाही नाही, कोण म्हणजे हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना.
कोण पाहिजे? बर.
हा, दुसरं काय नाही.
तुम्ही मदत केल्यावर होते का एकट्या
होणारच आहे बदल, यंदा होणारच आहे तसा.
नक्की तर का?
आहे, नक्की होणार बदल.
नमस्कार.
निवडणूक लागली हा, शासनाने वेगवेगळ्या स्कीम राबवल्या त्या 1,500 रुपये लाडकी बहीण योजना चालू केली आहे.
होय, 1,500 रुपये केले, पण काल अफगाणिस्तानमधून 300 टन कांदा आयात केला.
हा हा बर.
आता दर किती पडतोय कांद्याचा? मग त्या 1,500 रुपयाने काय करायचं आहे? शेतकऱ्याला काय पाहिजे? दर पाहिजे. 1,500 रुपयानं काय होणार आहे?
त्याचा फायदा होणार नाही का?
काहीच फायदा नाही.
बर. आता परवा अजून दूध दराचा अनुदान वाढवलंय, 5 रुपये 7 रुपये केले.
त्याला कागदोपत्री द्यायचे, कागद द्यायचे, ती खात्यावर जमा होणार.
हा
याच्या अगोदर बी 5 रुपये वाढवला होता, पण कोणाचं जमा झालं नाही?
बर.
तर मिळालं नाही.
मिळालं नाही ते. बर.
फसव्या योजना आहे त्या सगळ्या, फसव्या योजना.
फसवे योजना द्या. पैसे तर जमा झाले लाडकी बहीण योजनेचं, तुम्ही म्हणताय फसवे योजना द्या.
काय करता? झाले झालेत, जमा झालेत, पण ती किती दिवस आहेत?
हा
बरं, 1,500 रुपयाने काय होणार आहे?
हा
आमचं इकडून किती काढून घेतला आज तुम्ही? कांदा आयात केला, बाकीचे विविध GST आहेत त्या खतावर GST किती आहे त्या खिशे कोणी वाढवले?
हा हा. ऊसाचा दर वाढले आता.
तर पहिल्यापासून आहेतच 3,000 रुपये येतं, 3,500 आहे तर कोल्हापूरला होतं, आता इथं इकडं वाढले तर.
बर.
हा, कोल्हापूरला पहिल्यापासून आहेत की 3200, 3300, 3,500पर्यंत दर आहेतच.
आता यशवंत माने तयारी करते, राजू खरे तयार करते, काय होईल वाटतं?
इकडं फक्त महाविकास आघाडीचा उमेदवार,
काय होईल वाटतं?
जे काय महाविकास आघाडीचा निर्णय तोच, जो उमेदवार महाविकास आघाडीचा असेल तोच इथे येऊन.
होय. नमस्कार.
राम राम.
काय निवडणूक लागली आता, शासनानं वेगवेगळ्या स्कीम राबवल्या त्या, लाडकी बहीण योजना आहे, वयोश्री योजना राबवल्या, परवा दुधाराचं बी अनुदान वाढवलंय, काय होईल वाटतंय?
बर बर. हां. बर. हं. काय होणार आहे?
हा
आम्ही महाविकास आघाडीला मत देणार आहे. हे उगा आपलं काहीतरी सॉंग आहे.
स्कीमा भाजप सरकार महायुती राबवणार आणि तुम्ही महाविकासला कसं काय मदत करता?
कशाची स्कीम आली आज? ती हिकुंड घेणार आणि तिकुंड काढून घेणार कशातनं तर.
हे कोणी कोणी घेणार?
हां हं, हां.
हा कोणी कोणी घेणार?
हां, PM किसान काढलं ना, इकडं पुन्हा पेट्रोल मागवलं, खत मागवलं.
हा मग 3 महिन्याला 2-2 हजार रुपये अगोदर कोण देत होतं का?
हो. हं. हे तर 4-4 हजारानं वाढले. काय काय खत, तेल वाढलं, पेट्रोल.
काय वाढले 4,000? हा बर
आता खाद्यतेल वाढलं 200.
हं, हं.
बर.
सणासुदी या मोहर.
ठीक आहे, दरवर्षी वाढतं थोडं थोडं.
मग वाढणार, मग ते कमी करावं. हां, कमी करावं ते.
बर बर, मग आता काय
बाकी काय नाही, मला दुसरं काय सुचत नाही.
हा
आम्ही महाविकास आघाडीची माणसं आहे.
हा हा,
तुतारी, मशाल आणि काय पंजा.
बर, दुसरं काय नाही?
नाही नाही नाही.
नमस्कार.
काय नाव काय?
बाहुबली राजाराम सावळे.
बर
मी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा कार्याध्यक्ष.
बर, निवडणूक लागली आहे.
हां,
बर, काय होईल वाटतंय?
आता कसं झालंय, काय जरा फॅक्टर चालू आहे. मग आता काय महायुतीनं काय केलंय, ही लाडकी बहीण योजना खरं तर आहे आपल्या ह्या केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे, ही दोन्हीकडे सरकार असताना कुठं लाडकी बहीण 1,500 द्यायचं, शेतकऱ्याला हमी भाव द्या तुम्ही. कांद्याला असेल, आज सोयाबीनला आज काय परिस्थिती आहे, मराठवाडा विदर्भात जिथं ज्यादा पाऊस झाला आहे तिथं अवकाळी पावसानं पाक दानव उद्ध्वस्त झाली ती, आणि ज्या भागात काहीच नाही, पाऊस नाही तिथं तिथं कसं झालं, आई खाऊ देना आणि बाप भीक मागू देना, अशा गोष्टी झाल्या. तर ह्या सरकारनं आम्हाला एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यासाठी हमी भाव द्यावा. कांदे परिस्थिती आज दुधाला दर जाहीर केला, 5 रुपये अनुदान जाहीर केलं. स्वतः माझं 50 लिटर दूध आज जवळजवळ 10 वर्ष झालं जातंय डॉडला डेअरीला.
काल परवा 2 रुपये अनुदान जाहीर केले, पहिलं 5 रुपये होतं, 7 रुपये अनुदान केले.
आता ही कसं झालंय, फसवी योजना आहे.
बर,
मग इकडं तुम्ही चेअरमनशीला देताय आणि इकडं प्रत्यक्षात खाली दूध उत्पादकाला काहीच नाही, आणि 100रात एकाला अनुदान मेसेज पाठवताय, 99 लोक तशीच राहते ती. म्हणजे ही आकड्यासारखं काम झालंय, 99 लोकांचं घेताय आणि एक लोकांना तुम्ही देताय.
आता तुम्ही सांगितलं की शेतकरी संघटनेचा पदाधिकारी आहे म्हणून, पण असं गेल्या 5 वर्षाच्या पूर्वी शेतकरी संघटना प्रत्येक वेळेला एखादं आंदोलन असेल किंवा काय असेल तर ते पंढरपुरातून सुरुवात करत होती, पण ह्या 5 वर्षात कधी शेतकरी संघटनेचं असं आंदोलन दिसलं नाही.
हा हा हा, कोण म्हणतं? मी स्वतः आंदोलन केलं. मी कलेक्टर ऑफिसवर गाया घेऊन गेलो दूध दरा आंदोलनात.
हा,
ह्या दामाजी कारखान्यावर देणं देऊन देतो म्हणून शब्द दिला, त्यांनी ती देणं दिलं नाही. मी स्वतः गव्हाणी तोडी टाकून कारखाना बंद पाडला. आणि काय सांगू द्या.
पण तुम्ही केलं असेल, पण ती आंदोलन म्हणजे तडीस कधी गेलेलं दिसलं नाही किंवा निर्णय त्याचा झाला नाही.
आणि ते असताना कोण म्हणतं तडीस केलं, कोण म्हणत?
मग दूध दर काय वाढले नाही तर त्यावेळेला आंदोलन केले तुम्ही म्हणताय तुम्ही, मग का दूध दर वाढले नाही?
आ हा, आजचं सरकार कसं, आता महाविकास आघाडी सत्तेत असताना त्यांनी काय केलं, ही आता विरोध बाकावर आहे ती. आता ती काय करते, ती ह्यांच्यातच येवं देवं चालू आहे. मग ह्याच्यात बारक्या सर्वसामान्य पक्ष संघटना ह्यांच्यात भिडून गेलेला आहे. आणि ह्याच्यात आता येणाऱ्या भविष्य काळात संघटनेची काय ताकद आहे आणि आता तिसरी होणारी महापरिवर्तन आघाडी जी आहे ही या दोन्हीला बी दाखवून द्यायची. आता राजू शेट्टी साहेबांचा आता लाईव्ह चालू आहे आता शिवाजी संभाजीनगरला. आणि ज्याला काय आमदारकी ढवळ लागलाय ती काय नाही 4 रुपये गोळा करतोय आणि शेतकऱ्यासाठी प्रत्यक्षात काहीच पोचत नाही.
बर, मग आता शेतकरी संघटनेची भूमिका काय असेल, अंतिम भूमिका?
हा, आता तिसरी राजेश्री साहेबांनी बच्चू कडू, संभाजीराजे ह्यांनी जी छोटं मोठं पक्ष आहेत ह्यांनी ह्यांच्या दोन्हीच्या विरोधात एक तिसरी परिवर्तन आघाडी काढलेली आहे. म्हणजे ह्या दोन्ही बी काय करते ती ह्या शेतकऱ्यासाठी काय करत नाही ती, त्याच्यासाठी पर्याय मार्ग म्हणून ह्यांनी काढलेला आहे. ह्यातनं जर ह्यांचा आमदार निवडून आलं तर ह्यांची काय आहे ती किंमत दाखवून देतील.
ही परिवर्तन आघाडी तुम्ही म्हणताय स्थापन करणार, पण ती शेवटपर्यंत टिकेल का?
हा, विशेष नाही, आज चर्चा चालू आहे.
शेवटपर्यंत टिकेल का परिवर्तन आघाडी?
तुम्हाला बघाय असलं तर आताच तुम्ही राजू शेट्टी साहेबाला लाव भाषण चालू आहे, बच्चू कडू असतील, संभाजीराजे असतील.
तर राजू खरेंचं काम आहे का गावात?
राजू खरेंचं त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आता यशवंत तात्यांना आमच्या गावात महागांधीजी काम झालं नाही आतापर्यंत, ढोबळ्याच्या काळात झालं नाही. ते यशवंत तात्यानं काय असेल आमच्या जैन मंदिराला सुद्धा बाबा मी एक छोटा कार्यकर्ता असताना आमचे कार्यकर्ते तिथं गेलं, त्यांनी आमच्या निधी 20 लाख रुपये दिला जैन मंदिरला. आणि परवाच काल आम्ही अजितदादा आला असताना आम्ही एक निवेदन देऊन समाजाला पाठिंबा देणार आहे बाबा, आम्हाला एक दिवसात कोणी काय निधी दिला नाही, आणखी एक 20 लाखाचा शब्द दिलेला. आणि ह्या गावात जिथं रस्ता नव्हतं तिथं रस्ता सुद्धा त्यांनी दिलेत आणि अनेक देतो म्हणून मी शब्द दिलेला.
म्हणजे कोणी यशवंत माने?
यशवंत मानेने काम चांगलं आहे.